नमस्कार मित्रांनो, आता सर्वात मोठी बातमी आलेली आहे, अतिशय महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, निश्चितच तुम्हाला खूप खूप फायदा होईल या व्हिडिओचा. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. जर तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व कोपऱ्याची घंटी आहे ती ऑन करून टाका सबस्क्राईब करून, आणि एक लाईकचं बटन लाईक करा, जेणेकरून महाराष्ट्र सरकारच्या, भारत सरकारच्या ज्या ज्या सरकारी योजना येतील त्या प्रत्येक सरकारची सरकारी योजनेची माहिती जी आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुम्हाला फक्त एक सबस्क्राईब करून टाकायचं आहे, ठीक आहे. आणि कुठलीही अडचण असो मित्रांनो सरकारी योजना संदर्भात किंवा इतर, तर तुम्ही मला कमेंट करू शकता, निश्चितच मी तुमचा मदत करण्याचा तुम्हाला पूर्ण प्रयत्न करेल. चला तर मित्रांनो, सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो बघा, या ठिकाणी केंद्र सरकार अंतर्गत काही मुलींना आणि मुलांना रेल्वेमध्ये मोफत प्रवास देण्याची या ठिकाणी नवीन योजना आलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण अर्धवट माहिती घेऊ नका मित्रांनो. अर्धवट माहिती घेऊन तुम्हाला अर्धवट माहितीमुळे तुम्ही अडचण येऊ शकता, म्हणून पूर्ण माहिती बघा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, रेल्वे केंद्र सरकार अंतर्गत येते, त्याच्यामुळे रेल्वेमध्ये जे अनेक प्रवासी प्रवास करतात, कारण रेल्वे जी असते भावांनो ही अतिशय सोयीचं साधन आहे. रेल्वेमध्ये सहसा अपघाताचं प्रमाण खूप कमी असते आणि रेल्वे जर तुम्हाला लांब प्रवास करायचा असला तर रेल्वे हे अतिशय उत्तम आणि अतिशय चांगलं साधन आहे. एकदम स्वस्तसुद्धा पडते तुम्हाला आणि रेल्वेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात सुरक्षा असते व दूरच्या प्रवासासाठी सोयीचा प्रवास रेल्वेचा असतो. जर तुम्हाला प्रवासादरम्यान शौचालयात जायचं असल्याससुद्धा रेल्वे तुम्हाला सुविधा पुरवते. रेल्वेत खाण्याचीसुद्धा व्यवस्था असते. तर अशा ठिकाणी सरकारने या ठिकाणी जे लहान मुलं असतात, 5 वर्षाखालील मुलं, काय म्हटलं परत ऐका, ज्या मुलांचं वय जे आहे हे 5 वर्षापेक्षा लहान आहे किंवा 5 वर्ष आहे, अशा मुलांना रेल्वेमध्ये बिना तिकिटाचं प्रवास करण्यासाठी एक नवीन नियम आलेला आहे मित्रांनो. हे आपल्या सर्व भारतातल्या लोकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की 5 वर्षाची मुलं किंवा 5 वर्षापेक्षा कमी मुलं या मुलांसाठी रेल्वेमध्ये मोफत प्रवास देण्याची एक योजना सरकारनं सुरू केलेली आहे. आणि या योजनेसाठी तुम्हाला कुठलाही फॉर्म भरायचा नाही, कुठलाही अर्ज करायचा नाही, तुम्हाला काहीही करायचं नाही. बसल्या बसल्या ही योजना सरकारने लागू करून टाकलेली आहे. तुम्हाला फक्त तुमच्या या ठिकाणी 5 वर्षापेक्षा कमी जर तुमच्या मुलाचं वय असेल तर तुम्ही तिथं तिकीट काढायची काहीही गरज नाही. तुम्ही फक्त तुमचं तुमच्या पत्नीचं तिकीट काढा, मुलाचं तिकीट काढू नका. फक्त मुलाचं वय हे 5 वर्ष किंवा 5 वर्षापेक्षा कमी असलं पाहिजे. निश्चितच हजारो करोडो लाखो लोकांना याचा फायदा झाला असेल, ठीक आहे. तर अशा प्रकारची बातमी होती मित्रांनो.
ही खूप छान सरकारी योजना आहे. तुमच्या मुलांना तिकीट काढण्याची गरज नाही रेल्वेमध्ये प्रवास करण्यासाठी. फक्त वयाची अट आहे 5 किंवा 5पेक्षा कमी. तर निश्चितच अशी अपेक्षा करतो की तुम्हाला ही माहिती मिळाली असेल व तुमचा खूप खूप फायदा झाला असेल. मित्रांनो, ही खूप छोटीशी योजना होती. अशा अनेक महत्त्वाच्या सरकारी योजनेवर तुम्ही व्हिडिओ बनवत असतो. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही एक वेळा चॅनल ओपन करून बघा, माझ्या सबस्क्रायबर बघा, किती महत्त्वाची माहिती टाकत असतो. बेफालतू रिकामचोट कुठलाच व्हिडिओ मी टाकत नसतो भावांनो. म्हणून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून टाका. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.